रस्ता पाहिजे, लाईट पाहिजे, पाणी पाहिजे, गटर पाहिजे, ड्रेनेज पाहिजे, क्रीडांगण पाहिजे, गार्डन पाहिजे. यासाठी काय पाहिजे? यासाठी निधीची आवश्यकता आहे. आणि निधी कोण देऊ शकतं? निधी आमदार, खासदार, मंत्री, प्रधानमंत्री हे निधी देऊ शकतात. आता तुमच्या समोर या निवडणुकीमध्ये दोन पर्याय आहेत. एकीकडे महायुतीचे आम्ही सगळे मंत्री महोदय आहेत, खासदार आहेत, आमदार साहेब तुमच्या समोर बसलेले आहेत आणि आपल्या समोर काँग्रेस आहे. काँग्रेस ज्यांचं या जिल्ह्यामध्ये एकही विधानसभेत आमदार नाही, राज्यामध्ये त्यांचं सरकार नाही, राज्यामध्ये त्यांचा मंत्री नाही, केंद्रामध्ये तर त्यांचा प्रश्नच येत नाही. मग मला सांगा, हा निधी कुठून येणार? आज ते तुमच्या समोर येतात आणि म्हणतात की आमच्या काँग्रेसच्या उमेदवारांना मतदान करा, आम्ही तुमचा विकास करू. आज मुश्रीफ साहेब काँग्रेसनं जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. सूर्य आणि चंद्र सोडून सगळंच देतो म्हणून सांगितलं. रस्ते देणार, कॉन्क्रीटचे रस्ते देणार, क्रीडा संकुल, इंटरनॅशनल क्रिकेटचं स्टेडियम बांधणार, महिलांना बसमध्ये फ्री देणार. 70 बसेस बंद पडलेल्या आहेत साहेब केएमटीच्या, त्याला टायर नाही. आणि हे सांगतात आता म्हणजे कशा पद्धतीनं लोकांना फसवायचं. मला एक साधा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. महिला मोठ्या संख्येने आहेत. अख्ख्या कोल्हापूर शहरामध्ये महिलांसाठी एक तरी पब्लिक टॉयलेट आहे का? तुम्ही माधवा रोडला जाताय, तुम्ही राजारामपुरीत जाताय, शाहूपुरीत जाताय, तुम्ही महालक्ष्मी मंदिरात जाताय, एक सुद्धा पब्लिक टॉयलेट जर तुमच्या इथं बांधता आलं नसेल तर करणार? शिवाय आज तुम्ही जाहीरनामामध्ये असताना यातली एकही गोष्ट त्यांनी केली नाही आणि आता ते म्हणतात की आम्हाला संधी द्या. आणि म्हणून अतिशय विचार, अख्ख्या जगामध्ये अशा पद्धतीची योजना कुठंच नाही आहे. घरकुलं दिलेले आहेत, मोहिते वहिनीवर आहे, आवास योजनेतून घरकुलं दिलेले आहेत, 10 कोटी दिले आहेत, 12 कोटी घरांमध्ये गॅस सिलेंडर दिलेला आहे, स्वच्छ पिण्याचं मुबलक पाणी, घर जल, जल जीवन मिशन योजनेतून देशभरामध्ये 2.75 लाख ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी दिलेलं आहे. परंतु आज सुद्धा आमच्या कोल्हापूरमध्ये अजून सुद्धा आम्हाला पाणी मिळत नाही. थेट पाईपलाईन योजना ही काल्पनिक आहे. ते सांगतात की पूर्ण झाली, ते जाऊन आंघोळ करून आले सगळं. आपण अजून कोल्हापुरात तुमच्या प्रत्येक, मी आठवड्याला 15 दिवसाला या इथं मिरजकर तिकटीला महिलांचा घागर मोर्चा बघतो, महिलांनी आंदोलन केलं, पाणी आलं नाही, आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला थेट पाईपलाईन नको, आम्हाला मुबलक, म्हणजे हे सगळं फसवून प्रत्येक वेळी एक टॅगलाईन द्यायची काहीतरी, आमचं ठरलंय, तुमचं ठरलंय, जनता काय म्हणते, अमुक तमुक. कुणाचं काय ठरलेलं नसतंय, हे एकट्यानंच ठरलेलं असतंय, पण लोकांना फसवायचं काम ते करतात. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, आपल्याला फसायची गरज नाही. आपण 10 वर्षातल्या केंद्र राज्य सरकारच्या सगळ्या योजना बघा. आता लाडकी बहीण योजना किती महत्वाकांक्षी योजना आहे. ज्यावेळी ही योजना घोषित झाली त्यावेळी काँग्रेसच्या लोकांनी अपप्रचार करायला सुरू केला की फसवी योजना आहे, हे पैसे मिळणारच नाही, ते सरकार फसवतंय. पण वेळोवेळी आपल्याला सगळे हप्ते मिळतात, मिळतात का नाही? आणि म्हणजे ग्रामीण भागामध्ये तर मी फिरतोय, एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांचा प्रतिसाद आहे या लाडक्या बहीण योजनेला की ग्रामीण भागातल्या महिला सांगतात की घरामध्ये 200-400 रुपये जरी आम्हाला लागले तरी नवऱ्याकडे मागायला लागायचे. बाजार आणायचा असू दे, काहीतरी मुलाबाळांचा आणायचा असू दे, टिकली घ्यायची म्हणले तरी नवऱ्याकडे पैसे मागायला लागायचे. आता उलट झालंय, आता टिंग वाजला की ताई बँकेत, नवऱ्याचं लक्ष असते कधी टिंग वाजते त्याकडे, आणि मग ती आली बँकेत की म्हणते जरा आता जरा पुढच्या आठवड्यात मी परत देतो. म्हणजे परिस्थिती कशी बदलली बघा. महिलांची सुद्धा आता अर्थशक्ती वाढवण्याचं काम आमच्या सरकारनं केलं.